भगवद्गीता अध्याय 5 कर्मसंन्यासयोग यात एकूण 29 श्लोक आहेत. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की कर्म करायचं की त्याग करायचा या प्रश्नाचं समाधान देतात. कृष्ण सांगतात की कर्मसन्यास आणि कर्मयोग दोन्ही मार्ग योग्य आहेत, पण निष्काम कर्मयोग हा अधिक श्रेष्ठ आहे, कारण तो जगात राहूनही मुक्ती देतो. श्लोक 1 ते 10 अर्थ सोप्या marathi भाषेत पाहूयात. अगोदर श्लोक 1 अर्थ. अर्जुन विचारतो, कृष्णा, तू कधी कर्मसन्यास म्हणजे कर्माचा त्याग सांगतोस आणि कधी कर्मयोग म्हणजे कर्म कर असं सांगतोस. हे दोन्ही मार्गापैकी श्रेष्ठ कोणता आहे ते मला सांग. भावार्थ, अर्जुन गोंधळलेला आहे. त्याला कळत नाही की काम करावं का सोडून द्यावं. हीच मानवी स्थिती, कर्तव्य आणि त्याग यामधील संघर्ष असतो. श्लोक 2 अर्थ. भगवान म्हणतात, कर्मसन्यास आणि कर्मयोग हे दोन्ही मार्ग चांगले आहेत, पण कर्मयोग अधिक श्रेष्ठ आहे. भावार्थ, कर्म टाळून नव्हे तर निस्वार्थपणे कर्म करत मुक्ती मिळते. देवासाठी काम करणे म्हणजे कर्मयोग होय. श्लोक 3 अर्थ. जो फलाची म्हणजेच फळाची इच्छा सोडून देतो, जो काहीही नापसंती किंवा आसक्ती ठेवत नाही, तोच खरा संन्यासी आहे. भावार्थ, संन्यास म्हणजे वस्त्र सोडणे नव्हे तर आसक्ती सोडणे. जो मनाने मुक्त आहे तोच खरा योगी आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 4 अर्थ. अज्ञानी लोक म्हणतात की ज्ञानयोग आणि कर्मयोग वेगळे आहेत, पण ज्ञानी लोक जाणतात की दोन्ही एकच आहे. भावार्थ, ज्ञान आणि कर्म हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्ञान आणि कर्म हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. ज्ञानाशिवाय कर्म अंध आहे आणि कर्माशिवाय ज्ञान निष्क्रिय आहे. ज्ञानाशिवाय कर्म अंध आहे आणि कर्माशिवाय ज्ञान निष्क्रिय आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 5 अर्थ. जो ज्ञानयोगी आहे तोही कर्मयोगी आहे. जो ज्ञानयोगी आहे तोही कर्मयोगी आहे आणि जो कर्मयोगी आहे तो ज्ञान प्राप्त करतो. कारण दोघांचा शेवट एकाच ठिकाणी होतो. कर्मयोगी आणि ज्ञानयोगीचा शेवट एकाच ठिकाणी होतो. भावार्थ, मार्ग वेगळे असले तरी ध्येय एकच असते. परमात्म्याशी एकरूप होणं हेच ध्येय असतं. श्लोक 6 अर्थ. केवळ संन्यासाने मुक्ती मिळत नाही. कर्मयोगाने केलेलं कार्य अधिक श्रेष्ठ आणि फलदायी आहे. त्यामुळे कर्मयोगानेच करावं कार्य. भावार्थ, जीवनापासून पळ काढणं नव्हे तर जीवनात राहून कर्म करताना आसक्ती सोडणं हेच खरे योग आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 7 अर्थ, जो मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवतो, जो सर्व प्राण्यांशी समभाव ठेवतो, तो कर्म करत असूनही निष्कलंक राहतो. भावार्थ, जो अंतर्मनात शांत आहे त्याचं बाह्य कर्म त्याला कधीही बंधनात अडकवत नाही. श्लोक 8 अर्थ, जो ज्ञानी आहे तो जाणतो, मी काही करत नाही, फक्त शरीरच कर्म करतं. भावार्थ, हा विचार म्हणजेच आत्मज्ञान होय. मी कर्ता नाही, ईश्वर कर्ता आहे, हा भावच मनुष्याला मुक्त करतो. श्लोक 9 अर्थ, असा मनुष्य बोलतो, चालतो, झोपतो, खातो, पण त्याचं प्रत्येक कर्म देवासाठी असतं. त्याच्यात अहंकार नसतो आणि अहंकारही नसला पाहिजे. भावार्थ, तो संसारात असूनही संसाररहित राहतो, कारण त्याची वृत्ती देवकेंद्रित असते. श्लोक 10 अर्थ, जो आपल्या सर्व कर्मांना ईश्वराला अर्पण करतो आणि परिणामाशी असक्त होत नाही, त्याला पाप लागत नाही, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. जसं कमळाचं पान पाण्याने ओलं होत नाही, तसं या कर्मयोगाचं देखील आहे. भावार्थ, निष्काम कर्माचा हा सर्वोच्च आदर्श आहे. जो प्रत्येक कृती देवासाठी करतो तोच मुक्त होतो. जो प्रत्येक कृती देवासाठी करतो तोच मुक्त होतो. कर्म केल्याशिवाय जगणं शक्य नाही, पण त्यात आसक्ती न ठेवणं हाच खरा संन्यास आहे. निष्काम कर्मानेच मनुष्य ज्ञान, शांतता आणि मुक्ती प्राप्त करतो. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्लोक 11 अर्थ, योगी लोक शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी कर्म करतात, पण ते सर्व कर्म शुद्धीकरणासाठी म्हणजेच आत्मशुद्धीसाठी करतात. भावार्थ, कर्म केवळ उपजीविकेसाठी नव्हे तर आत्मविकासासाठी असावं. जेव्हा कर्म देवभावाने केलं जातं तेव्हा ते शुद्धीचं साधन बनतं. श्लोक 12 अर्थ, जो निष्काम भावाने कर्म करतो त्याला शांती मिळते, पण जो फलाची आसक्ती ठेवतो तो नेहमीच बंधनात अडकतो. भावार्थ, आसक्ती दुःखाचं मूळ आहे. आसक्ती दुःखाचं मूळ आहे. फळाची इच्छा न ठेवता काम करणारा नेहमी आनंदी राहतो. त्यामुळे फळाची इच्छा न ठेवता नेहमी कर्म करत राहावं असं भगवान श्रीकृष्ण सांगतात.
श्लोक 13 अर्थ, जो ज्ञानी आहे तो जाणतो की मी काही करत नाही. तो शरीर, इंद्रिय आणि मन हे निसर्गाचं अवयव आहेत, तेच कर्म करतात. भावार्थ, आत्मा नित्य आणि निष्क्रिय आहे. आत्मा नित्य आणि निष्क्रिय आहे. कर्म हे फक्त देह आणि मनाचं कार्य आहे, हे समजणं म्हणजेच आत्मज्ञान होय, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. श्लोक 14 अर्थ, भगवान कोणाचंही कर्म निर्माण करत नाही ना कोणालाच कर्माचं फळ देतात. ही सर्व क्रिया मानवाच्या स्वभाव आणि अहंकारातून घडतात. भावार्थ, देव फक्त साक्षी आहे. काय? देव फक्त आपल्या कर्माच्या मागे साक्षी आहे. आपले कर्म आपणच ठरवतो आणि त्याचे परिणामही आपणच भोगतो. जे आपण कर्म करेल त्याचे परिणामही आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे निस्वार्थ मनाने कर्म करावं, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 15 अर्थ, परमात्मा कोणाचंही पाप किंवा पुण्य स्वीकारत नाही. परमात्मा म्हणजेच भगवान कोणाचंही पाप किंवा पुण्य स्वीकारत नाही. ज्ञानरहित लोक अज्ञानामुळे भ्रमात राहतात. भावार्थ, ईश्वर निष्पक्ष आहे, तो केवळ प्रकाश देतो. अज्ञानामुळे माणूस स्वतःच आपल्या कर्मात अडकतो. श्लोक 16 अर्थ, जेव्हा आत्मज्ञानाचा प्रकाश येतो तेव्हा अज्ञानाचा अंधार नाहीसा होतो. जेव्हा आत्मज्ञानाचा प्रकाश येतो तेव्हा अज्ञानाचा अंधार नाहीसा होतो. भावार्थ, ज्ञान म्हणजेच दिवा असतो, जो जळला की अंधार आपोआप पळून जातो. अशा प्रकारे आत्मज्ञान पाप आणि भीती नष्ट करतं. श्लोक 17 अर्थ, ज्याचं मन, बुद्धी, श्रद्धा आणि आशा सर्व ईश्वरात एकरूप झालं आहे, अशा ज्ञानी लोकांना पुनर्जन्म होत नाही, ते मुक्त होतात. भावार्थ, ज्याचं सर्व काही देवावर केंद्रित आहे तो संसारात असला तरी मुक्त आहे, कारण त्याचं मन ईश्वरात विलीन झालं आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 18 अर्थ, ज्ञानी लोक ब्राह्मण, गाई, हत्ती, कुत्रा किंवा चांडाळ यांच्यात एकच आत्मा पाहतात. भावार्थ, सत्यज्ञान आल्यावर भेद संपतो. माणूस, प्राणी, गरीब, श्रीमंत सर्वात एकच ईश्वर आहे, एकच आत्मा आहे. हीच समदृष्टी म्हणजेच परमज्ञान होय, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 19 अर्थ, जो सर्वत्र समानता पाहतो त्याचं मन स्थिर होतं आणि तो आधीच मुक्त होतो.
जो सर्वत्र समानता पाहतो त्याचं मन स्थिर होतं आणि तो आधीच मुक्त होतो. भावार्थ, जो भेदभाव करत नाही, गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही, तोच खरा ज्ञानी आणि शांत आत्मा आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 20 अर्थ, जो आनंद आणि दुःख, लाभ आणि हानी, यश आणि अपयश यात समान आहे, तो परमात्म्याशी जोडलेला राहतो, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. भावार्थ, समत्व हीच खरी शांती आहे. जो परिस्थिती बदलली तरी शांत राहतो तोच परमयोगी आहे. ज्ञानाचं खरं लक्षण म्हणजे समभाव होय. जो सर्वत्र एकच आत्मा पाहतो त्याचं मन नेहमी शांत, निर्मळ आणि स्थिर राहतं, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. नमो भगवते वासुदेवाय. श्लोक 21 अर्थ, जो व्यक्ती बाह्य सुखामध्ये आनंद शोधत नाही पण आत्म्यातच समाधान पाहतो, तो स्थिर बुद्धी मनुष्य परम आनंद प्राप्त करतो. भावार्थ, खरा आनंद बाहेर नाही तर तो आत आहे. जो स्वतःमध्ये समाधानी आहे त्याला बाह्य गोष्टीची गरज उरत नाही. श्लोक 22 अर्थ, बाह्य विषयापासून मिळणारा सुखाचा अनुभव तात्पुरता असतो, तो दुःखाचं कारण ठरतो. म्हणून ज्ञानी लोक अशा सुखाचा आस्वाद घेत नाहीत. भावार्थ, भौतिक सुख क्षणभंगूर आहेत. जो त्यात गुंततो तो दुःखात अडकतो. आत्मानंदच शाश्वत आहे. श्लोक 23 अर्थ, जो व्यक्ती मृत्यूपूर्वीच आपल्या इच्छांवर आणि क्रोधावर विजय मिळवतो तोच खरा योगी आणि आनंदी मनुष्य आहे. जो व्यक्ती मृत्यूपूर्वीच आपल्या इच्छांवर आणि क्रोधावर विजय मिळवतो तोच खरा योगी आणि आनंदी मनुष्य आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. भावार्थ, संयम आणि आत्मनियंत्रण हेच जीवनाचं यश आहे. संयम आणि आत्मनियंत्रण हेच जीवनाचं यश आहे. इच्छा आणि राग याच्यावर विजय म्हणजेच आत्मशांती आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 24 अर्थ, जो अंतःकरणाने समाधानी आहे, ज्याचा आनंद आतल्या आत्म्यातून येतो, तो मुक्त आहे आणि ब्रह्माशी एकरूप होतो. भावार्थ, आनंद बाह्य साधनांनी नव्हे तर आत्मसाक्षात्काराने मिळतो. जो स्वतःमध्ये आनंद शोधतो तो देवाशी एकरूप होतो. श्लोक 25 अर्थ, जे आत्मसंयमी आणि ज्ञानयुक्त लोक आहेत त्यांना सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि ते शाश्वत आनंदाचा अनुभव घेतात.
भावार्थ, संयम अधिक ज्ञान बरोबर मुक्ती. संयम आणि ज्ञान मिळून मुक्ती मिळते. जे या दोन गुणांनी जगतात त्याचं जीवन देवाचं रूप धारण करतं. श्लोक 26 अर्थ, ज्यांनी राग आणि इच्छा जिंकल्या आहेत, ज्यांचे मन स्थिर आहे आणि ज्यांना आत्मज्ञान लाभलं आहे ते ईश्वराशी एकरूप होतात. भावार्थ, मनावर नियंत्रण मिळवलं की देव सहज मिळतो. मनाचा विजय म्हणजेच मोक्ष होय, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 27 आणि 28चा एकत्र अर्थ पाहूयात. जो योगी ब्रह्माविषयापासून इंद्रिये परत घेतो, श्वासोच्छवासावर नियंत्रण ठेवतो, मनावर विजय मिळवतो आणि भय, राग, इच्छा सोडतो, तोच मुक्तीच्या अवस्थेत पोहोचतो. भावार्थ, प्राणायाम, ध्यान आणि संयम या मार्गांनी मन स्थिर होतं. जो मनावर विजय मिळवतो तोच देवाला प्राप्त होतो. श्लोक 29 अर्थ, या अध्यायातील हा शेवटचा श्लोक आहे. जो मला सर्व यज्ञ आणि तपाचा परमेश्वर मानतो, जो मला सर्व यज्ञ आणि तपाचा परमेश्वर मानतो, जो सर्व प्राण्यांचा मित्र आणि कल्याणकर्ता मानतो, तो मला जाणून परमशांती प्राप्त करतो. भावार्थ, देव सर्वांचा साक्षी, रक्षक आणि हितकर्ता आहे. देव सर्वांचा साक्षी, रक्षक आणि हितकर्ता आहे. जो त्याला ओळखतो त्याला जीवनात कधीही भय आणि दुःख राहत नाही, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. त्याचं मन सदैव शांत आणि प्रसन्न असतं. निष्काम कर्म, संयम, आत्मज्ञान हेच कर्मसन्यास योगाचे तीन स्तंभ आहेत. निष्काम कर्म, संयम आणि आत्मज्ञान हेच कर्मसन्यास योगाचे तीन स्तंभ आहेत. जो प्रत्येक कृती देवाला अर्पण करतो तोच खऱ्या अर्थाने संन्यासी आणि योगी आहे. नमो भगवते वासुदेवाय. भगवद्गीतेतील प्रत्येक अध्याय आपल्याला आत्मज्ञान, संयम आणि श्रद्धेचे महत्त्व शिकवतो. निष्काम कर्म केल्यानेच खरी शांतता मिळते. नमो भगवते वासुदेवाय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शेजारील आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंटमध्ये लिहा नमो भगवते वासुदेवाय.